नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अबॅकस आणि त्याचे फायदे जे काय आहेत ते आपण बघणार आहोत आणि अबॅकसचं इंट्रोडक्शन जे आहे, अबॅकसचं जे टूलकिट आहे ते कसं असतं त्याची ओळख देखील मी तुम्हाला इथे देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, सर्वप्रथम अबॅकस काय आहे? तर बघा, अबॅकस हे मोजण्याचं एक साधन आहे जे की गणितीय क्रिया करण्यासाठी रॉड्समध्ये सरकणारे जे मनी आहेत ते वापरतात आणि त्याच्या थ्रू आपण कॅल्क्युलेशन्स करत असतो. बघा, इथे तुम्हाला एक हे जे आहे टूल दिसतंय, याचा वापर करून आपण कॅल्क्युलेशन जे आहे ते कॅल्क्युलेशन करत असतो. तर अंकगणितासाठी वापरलं जाणारं सर्वात जुनं ज्ञात उपकरण जे आहे त्याला अबॅकस म्हणतात. आता हे अबॅकस जे आहे ते मॅन्युअल कॅल्क्युलेटर सारखंच असतं, ज्याच्यामध्ये बघा आता हे जे मनी दिसत आहे त्या मनीच्या पंक्ती किंवा स्तंभ, रोज अँड कॉलम्स असतात आणि प्रत्येक या ठिकाणी मनी जो आहे तो एक भिन्न संख्या जी आहे म्हणजे त्याचं जे स्थानीय मूल्य जे आहे ते डिफरंट डिफरंट असतं ते दर्शवत असतोय. ओके, पुढे जाऊन मी ती माहिती देणारच आहे की प्रत्येक मनीची व्हॅल्यू जी आहे ती काय असते. आता अबॅकसच्या बाबतीत तुम्ही जाणून घेतलं की बाबा रे हजारो वर्षापूर्वीचं एक प्राचीन साधन आहे आणि ते जगभर प्रसिद्ध आहे आणि यावर बघा गणितीय क्रिया ज्या आहेत त्या आपण करत असतोय. ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन असेल तर या ज्या गोष्टी आहेत त्या आपण या टूलवर करू शकतो. ओके, त्यामुळे तुमचे जे विद्यार्थी मित्र जे तुम्ही असाल किंवा बघा कोणीही असेल तर ते जलद गतीने प्रश्न जे आहेत ते सोडवू शकतात, आकडेमोड जे आहे ते सहजरित्या करू शकतात. आता अबॅकसचे जे फायदे आहेत ते अबॅकसचे फायदे काय आहेत बघा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या मानसिक गुणांचा विकास जो आहे तो या अबॅकसमुळे होत असतो. अभ्यासाबद्दलची आवड जी आहे ती आवड निर्माण होत असते. गणिताबद्दलची काही विद्यार्थ्यांची जी भीती असते ती भीती कायमस्वरूपी दूर होते. इव्हन मनात आकडेमोड करण्याची जी क्षमता आहे ती विकसित होत असते. कॅल्क्युलेटरपेक्षाही तुम्ही या ठिकाणी तेज आकडेमोड जे आहे ते तुम्ही करू शकता. आपला जो उजवा मेंदू आहे आणि जो डावा मेंदू आहे दोघांचाही पुरेपूर वापर जो आहे तो या ठिकाणी होत असतोय. हसत खेळत शिक्षण असल्यामुळे सहजरित्या तुम्ही सर्व गोष्टी ओके चला तर बघा, जे जे विद्यार्थी जॉईन होत आहेत आणि जे पालक ऑब्झर्व करतायत तर पहिल्या लेवल पासूनच त्यांना आपल्या मुलामध्ये जो बदल आहे तो दिसायला लागतोय. गती आणि बौद्धिक कौशल्याचा आयुष्यभर जो परिणाम आहे तो जाणवत असतोय. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आता कोण हे अबॅकस जे आहे ते करू शकतो? तर चार ते पंधरा वयोगटातील जे लहान मुले असतील ते या अबॅकसला जॉईन होऊ शकतात. आपण नवीन नवीन बॅचेसच्या माध्यमातून बघा विद्यार्थ्यांना ट्रेन करत असतो, चांगल्या रीतीने शिकवत असतोय. आता अबॅकसचे फायदे काय असणार आहेत ते तर आपण बघितले. तर बघा आता कुठल्या कुठल्या गुणांचा विकास या अबॅकसमुळे होणार आहे. तर तुमची एकाग्रता जी आहे ती एकाग्रता वाढणार आहे, कल्पनाशक्ती जी आहे ती चांगली होणार आहे, अचूकता जो ॲक्युरसी आहे तो पार्ट तुमच्याकडे येणार आहे, श्रवण शक्ती जी आहे बघा लिसनिंग पॉवर जी आहे ती तुमची देखील वाढत असते, स्वावलंबन, त्याचप्रमाणे रचनात्मकता असेल, स्मरणशक्ती असेल, इव्हेंट सादरीकरण जे तुम्ही प्रेझेंटेशन जे आहे ते प्रेझेंट चांगले करायला लागतं. कॉन्फिडन्स जो आहे तो तुमच्यामध्ये येत असतो. ठीक आहे, आत्मविश्वास जो आहे तो देखील येत असतो. स्पीड जो आहे, गती तुम्हाला मिळते आणि आकलन शक्ती. बघा, हे सर्व गुण जे आहे ते विकसित करण्यासाठी आपण अबॅकस क्लासेस घेत असतो. ओके, तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये जे इंटरेस्टेड असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. बघा, खाली माझा इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवर संपर्क करून अधिक माहिती जी आहे ती तुम्हाला दिली जाईल. ओके, अच्छा, मी आता अबॅकसचं जे ओळख आहे ती करून देतो. बघा, जे टूल आहे त्या टूलची माहिती तुम्हाला इथे सांगतो. बघा विद्यार्थी मित्र किंवा तुम्ही पालक असाल, जे कोणी बघत असाल तर तुमच्या लक्षात येईल की नक्की काय असेल. बघा, जो आउटर पार्ट आहे, हे पूर्णपणे आउटर जो पार्ट आहे याला आपण फ्रेम म्हणत असतो. एक टूल तुम्हाला दिलेला आहे अबॅकस टूल, त्याचे जे आउटर पार्ट आहे याला आपण फ्रेम म्हणत असतो. ठीक आहे, एक हॉरिझॉन्टल बार दिसतोय हा इथे ब्लॅक कलरमध्ये, हा बार आहे, सेंटर बार किंवा हॉरिझॉन्टल बार त्याला तुम्ही म्हणू शकता. बघा, इथे एक डॉट दिसतो व्हाईट कलरचा, इथे डॉट दिसतो व्हाईट कलर, इथे एक डॉट दिसतो व्हाईट कलर. आता इथून आपण समजा स्टार्ट करतो, इथून आपण स्टार्ट केलं तर या बिंदूला हा जो आहे हा युनिट पॉइंट आहे, तो युनिट पॉइंट असणार आहे. इथे युनिट झालं, त्याच्या पुढे गेलं तर टेन्थ प्लेस आलं इथे, त्याच्या पुढे गेलं तर हंड्रेड, त्याच्या पुढे थाउजंड, म्हणजे जी व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू वाढत जाणार आहे. ठीक आहे, आता जे मनी दिसत आहे तुम्हाला बघा, त्याला आपण बीड्स म्हणत असतो, बीड्स. आता जे वरचे मनी दिसत आहेत हे हे जे आहेत हे अप्पर बीड्स त्याला आपण म्हणतोय, आणि जे खाली मनी दिसतात त्याला लोअर बीड्स म्हणतोय. म्हणजे बघा तुमच्या सर्व गोष्टी लक्षात आल्या असतील. आणि हे जे उभ्या दांड्या दिसत आहेत ना, हे हे जे आहे त्याला आपण रॉड म्हणत असतो. म्हणजे फ्रेम बघितलं आपण, बार कशाला म्हणतात, युनिट पॉईंट कशाला म्हणतात, अप्पर बीड्स कोणते आहेत, लोअर बीड्स कोणते आहेत आणि रॉड काय आहे ते आपण पाहिलं. तर हे झालं आपलं अबॅकस टूल विषयीची माहिती. ओके, तर प्रत्येक मनीची जी व्हॅल्यू असते, आता बघा हा आपला युनिट प्लेस होता, हा एक आहे. ठीक आहे, याची व्हॅल्यू जी आहे, जे खाली लोअर बीड्स असतात, लोअर बीड्सची प्रत्येक लोअर बीड्सची व्हॅल्यू वन असते. व्हॅल्यू काय असते प्रत्येक लोअर बीडची वन असते. आणि अप्पर बीड जो असतो प्रत्येक अप्पर बीडची व्हॅल्यू असते फाय. अप्पर बीड जी आहे त्याची व्हॅल्यू फाय, म्हणजे वरचा जो हे दिसते त्याची फाय व्हॅल्यू आहे. आता आपण युनिट प्लेसवर तो फाय कन्सिडर करणार. आता याची व्हॅल्यू फाय आहे, परंतु टेन्थ प्लेसवर असल्या कारणामुळे तो किती बनणार आहे, आता फिफ्टी आपण कन्सिडर करणार. हंड्रेड, बघा आता इथे जसं हे हे हंड्रेड होऊन जाईल. आता हे वरचं जर आपण बघितलं तर हंड्रेड प्लेसवर फाय हंड्रेड कन्सिडर करणार आपण त्याला. वरच्या बीटची व्हॅल्यू फाय आहे हे लक्षात ठेवायचं आहे, लोअर बीटची व्हॅल्यू वन आहे एवढं लक्षात ठेवा. तर आपण इंट्रोडक्शन बघितलेलं आहे, अबॅकस काय असतं, अबॅकसचे फायदे काय आहेत, अबॅकस टूलचं जो इंट्रोडक्शन आहे ते आपण पाहिलेलंच आहे. तर या सर्व गोष्टी आता तुम्हाला क्लिअर झाल्या असतीलच. ओके, तर जे पालक ही व्हिडिओ बघत असतील तर आपल्या मुलालाही आपण त्या पद्धतीने एक्सप्लेन करू शकता की याला हे म्हणतात, त्याला ते म्हणतात, या बीडची व्हॅल्यू एवढी आहे. आणि बरेचसे पालकांना माहिती पडत नसतं की आपला मुलगा काय करतोय, तर पालकांनाही या व्हिडिओचा फायदा होणार आहे, त्यांनाही अबॅकस टूलविषयी माहिती पडेल आणि अबॅकसवर कॅल्क्युलेशन कसे करतात या गोष्टी क्लिअर होऊन जातील, जेणेकरून तुम्ही तुमच्या पाल्याचा सराव जो आहे तो करून घेऊ शकतो, तो व्यवस्थितरित्या सॉल्व्ह करतोय की नाही ते पाहू शकता. ओके, तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. आपलं Super Study Corner या नावाने यूट्यूब चॅनल देखील आहे, तर त्या यूट्यूब चॅनललाही तुम्ही नक्की जॉईन होऊ शकता. Thank you so much.